सहकार क्षेत्रात काम करत असताना रेणा सहकारी साखर कारखान्यांची शेतकऱ्यांप्रती असलेली आपली बांधिलकी कायम ठेवत नेहमीच त्यांचे हित जोपासले असल्याचे सांगून रेणा साखर कारखाना मागील गळीत हंगामात गाळप उसाला शंभर रुपयांचा हप्ता देणार असल्याचे आणि दीपावली निमित्तानं सवलतीच्या दरात साखर रेणा कर्मचाऱ्यांना सोळा पूर्णांक सहासष्ट टक्के बोनस देणार असल्याचे कारखान्याचे मार्गदर्शक तथा संस्थापक माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांनी जाहीर केले. दोन हजार तेवीस चोवीस रेणा सहकारी साखर कारखान्याच्या अधिसभेची वार्षिक साधारण सभेत ते बोलत होते. यावेळी सुवर्णाताई दिलीपरावजी देशमुख, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार त्र्यंबक भिसे, जागृती शुगरचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव मोरे, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, रेणा चे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, संचालक यशवंतराव पाटील, विजय देशमुख, प्रमोद जाधव, रवींद्र काळे, श्रीशैल उडगे, कार्यकारी संचालक व्ही बी मोरे यांच्यासह सर्व संचालक यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख म्हणाले की मांजरा परिवारातील सर्व कारखान्याच्या सर्वसाधारण सभा या स्नेह मेळावा असतो. कोणतेही तक्रार अथवा तणावाचे वातावरण येथे नसते. हे केवळ लोकनेते विलासराव देशमुख यांनी घालून दिलेल्या संस्कृतीमुळे शक्य असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी कारखाना परिसरात उभारण्यात आलेल्या अस्वणे तीस के एल पी डी विस्तारित प्रकल्प आणि सौर ऊर्जा तीनशे पन्नास किलोवॅट प्रकल्पाचे उद्घाटन तसेच प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सहकार क्षेत्राला नवी दिशा देणारे सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांच्या पुरस्कार मिळाल्याबद्दल सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित खासदार शिवाजी काळगे यांचा देखील कारखान्याच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सर्वसाधारण सभेत कार्यकारी संचालक व्ही व्ही मोरे यांनी विषयाचे वाचन केले आणि त्यास सर्व सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. सर्वसाधारण सभेत शेतकरी, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
नाही, त्याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट कळतंय की महाराष्ट्रामध्ये कोणत्या पद्धतीचा विचार भाजपच्या माध्यमातून रुजवला जातोय आणि लोकसभेच्या निकालामध्ये हे महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्राला जन महाराष्ट्राच्या जनतेला हे तोडाफोडीचं राजकारण आवडत नाही. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र जनतेने महाविकास आघाडीच्या मागे, इंडिया आघाडीच्या मागे कौल दिला, तोच कौल आता येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील आपल्याला दिसून येईल आणि जनताच ह्या सगळ्या गोष्टीचं चांगलं उत्तर होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये देईल असं आम्हाला माहित अपेक्षा आहे. लातूर जिल्ह्यापुरतं जर बोलायचं झालं तर आमच्याकडं ह्या परिसरामध्ये सहकार क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये जास्ती आपला शेतकरी वर्ग असतो, मजूर वर्ग आहे, तरुण मोठ्या प्रमाणात आहेत, शिक्षण घेतात, त्यांच्या येणाऱ्या काळामध्ये जर शेतीला चांगला भाव मिळाला पाहिजे.
सहाशे चार पॉईंट नऊशे सत्याऐंशी मेट्रिक टन त्याचा पुरवठा केलेला आहे. त्यांचा जवळजवळ एक हजार
आजही आपण बघतोय की सोयाबीन जरी केंद्र शासनाने चार हजार आठशे रुपये भाव दिला असेल, पण बाजारात तसा खरेदी केंद्रावर तो भाव त्याला अजूनही मिळत नाहीये.
क्रमांक सौ वनिता उत्तमराव पवार गोटेगाव यांनी पाचशे चौदा पॉईंट पाचशे पुरवठा केलेला आहे.
आमची ही सरकारकडे नेहमी मागणी असते की ज्या विरोधी पक्षात असताना जेव्हा त्यांचे नेते मागणी करायचे की किमान सहा हजार रुपये असावं, पण आज तो दहा हजार दहा वर्ष होऊन गेले तरी आज सरकार त्यांचं आहे, केंद्रामध्ये कृषी मंत्री त्यांचे आहेत, राज्यामध्ये कृषी मंत्री त्यांचे आहेत, ते सगळे स्वतः सत्तेत आहेत, तरी आज शेतकऱ्याकडे ते वळून पाहत नाहीयेत.
त्यांना विनंती की आपण मंचावरती यावं.
आणि आजच्या अडचणीमध्ये दहा वर्ष झाले तरी चार हजार आठशेच भाव का मिळतो? आज काढणीला सात हजार पाच हजार लोक मोजावे लागायला लागले शेतकऱ्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
जळगाव विभागातून आमचे संचालक माजी आमदार
सिंचनाच्या व्यवस्था चांगल्या झाल्या पाहिजेत. ज्या पद्धतीचं लाईटचा प्रॉब्लेम होतो की आता पाणी आहे आमच्याकडं, पण आता पाणी डीपी नादुरुस्त असल्यामुळे पाणी देता येत नाही.
त्यांचा
पाणंद रस्ते, शेतीचे रस्ते, शिक्षणाच्या व्यवस्था असतील, शाळा दुरुस्ती करणं असेल, असे अनेक विषय आहेत की गेले गेली दोन वर्ष महायुती सरकारने याच्यावर गांभीर्याने लक्ष दिलं नाही. काय आपण फक्त बघितलं की जाहिरातबाजी होते, मोठे मोठे प्रोजेक्ट अनाऊन्स करायचे आणि महाराष्ट्राच्या हक्कातले आलेले सगळे प्रोजेक्ट ज्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती झाली असती, ते सर्व प्रोजेक्ट आपण बघतोय की ते गुजरातला वळवण्याचं काम म्हणजे फास्ट ट्रॅक च्या पद्धतीनं महायुती सरकार काम करतंय.
त्यानंतर पाचशे चौदा पॉईंट नऊशे ऐंशी त्यानंतर पालघर विभाग संतोष गणपतराव पाटील यांनी आठशे पंचावन्न पॉईंट चारशे सत्तावन्न केलेला आहे.
परवाच आपण नागपूरचा सोलार प्रोजेक्ट देखील जो सांगितला जातो की अठरा हजार कोटीचा तो प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती विदर्भात झाली असती, तोही प्रोजेक्ट आता गुजरातला जातोय असं आम्ही माध्यमांमधून ते वाचलं.
त्यानंतर तळोदा विभागातून ज्ञानोबा शिवाजी आठशे त्रेसष्ट पॉईंट आठशे बावीस
कुठेतरी हे सगळं थांबवण्यासाठी महाविकास आघाडी सरकार याच्यावर जातीने लक्ष देईल.
दाभोळे विभागातून सौ लताबाई ज्ञानोबा परीट राहणार कर्जत यांनी आठशे सात पॉईंट पाचशे सहासष्ट मेट्रिक टन
महिला सुरक्षता मोठ्या प्रमाणाचा विषय आहे, त्याच्यातही सक्तीचे कायदे आणणे असेल, फास्ट ट्रॅक कोर्ट चालवणं असेल, या सगळ्या पद्धतीवर आम्ही बारकाव्यानं काम करू. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र जनतेला जे पाहिजे हवंय, जे अपेक्षा आहे की सरकारने लोकांचं काम केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये हाच विजन, हाच अजेंडा घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार.
सर्वांना विनंती की कृपया आपण मंचावरती यावं.
इथं एकाच खंडामध्ये, एकाच सर्कलमध्ये जवळपास एकशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊस हा फार कमी वेळामध्ये झाला आणि त्या पूर्ण शिवाराचं पिकाचं पूर्णपणे नुकसान झालंय. म्हणजे काही शेतकरी आपलं पीक काढत असताना हा ढगफुटी सदृश्य पाऊस तिथं झाला.
संतोष गणपतराव पाटील, राहणार जामखेडा, पालघर विभागातून
काल आम्ही शासनाला, प्रशासनाला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर यांचे पंचनामे व्हावे, त्यांना जो काही आधार शासनाकडून देणं आहे ते सरसकट नुकसान भरपाई शासनाने ह्या शेतकऱ्यांना द्यावी, त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे.
शहाण्णव पॉईंट वीस मध्ये त्यांनी आठशे पंचावन्न पॉईंट चारशे सत्तावन्न मेट्रिक टन गव्हाचा पुरवठा आपल्या कारखान्याला केलेला आहे. त्यांचा विशेष
त्यांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलंय की ही मागणी आम्ही लवकरात लवकर शासनाकडे पाठवू. एनडीआरएफचे जे काही निकष असतील त्या पद्धतीनं जादाची मदत ते देतील, पण आम्ही वाट बघतोय.
तळोदा विभागातून डीपी आलेला
खरंच हे बोलकं सरकार आपण करत काही नाही, पण आम्ही त्याच्यानंतर सरकारकडून हा मदत शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचेल याच्यामध्ये प्रशासनावर आम्ही प्रेशर टाकून आहोत.
नागोदा विभागातून डीपी आलेला सौ लताबाई
अतिशय अतिशय टोकाचं पाऊल एका व्यक्तीने उचललेलं आहे, ते लातूर जिल्ह्यातलं आहेत आणि मी सर्व समाजाला आणि सर्वच घटकांना विनंती करतो की हे टोकाचं पाऊल उचलणे स्वतः जरांगे दादा सगळ्यांना आवाहन करतायत की ते हा लढा घेऊन पुढे जात आहेत, त्यांच्या समेत आपल्या सर्वांना उभं राहायचंय आणि सरकारने जी दिलेली आश्वासनं समाजाला आहेत त्याच्यावर सरकारने स्पष्टता आणली पाहिजे.
यामध्ये त्यांचं नाव रघुनाथराव दळवी यांनी दोन हजार एक्क्याण्णव पॉईंट मेट्रिक टन गव्हाचा पुरवठा या केलेला आहे. त्यानंतर हनुमान बालाजी बोडके यांनी एक हजार पाचशे छप्पन मेट्रिक टन ऊसाचा पुरवठा या ठिकाणी केला आहे. त्यांना विनंती की आपण कृपया मंचाच्या बाजूने येऊन या ठिकाणी
सरकारने समाजासोबत, प्रत्येक समाजासोबत, प्रत्येक घटकासोबत संवाद साधला पाहिजे आणि हे सरकारचं दायित्व आहे की अशा घटना आपल्या राज्यामध्ये येत्या काळामध्ये घडू नयेत आणि त्याची दक्षता लोकांमध्ये व्हावी आणि लोकांमधल्या मनामधला जो संभ्रम आहे की काय होणार आहे, काय परिस्थिती आहे, तो संभ्रम दूर करण्यासाठी सरकारने येण्या पुढे आलं पाहिजे. नाहीतर आम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये सरकारला हा प्रश्न विचारण्यासाठी लोक आपला निर्णय घेण्या मोकळे. शेतकऱ्याच्या सुपीक जमिनी शक्तीपीठाखाली जात असताना शेतकऱ्यांनी नागपूरच्या भागात असेल, विदर्भातले असतील, पश्चिम महाराष्ट्र असतील, आपल्या भागातले रेणापूरचे शेतकरी असतील, यांनी सर्वांनी विरोध केला. आम्ही त्याच्यावर मोठं आंदोलन उभं केलं आणि ह्या आंदोलनाचा दखल घेऊन सरकारने ते आता शक्तीपीठ रद्द केलेलं आहे. खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्याची प्रायोरिटी काय आहे, तर मराठवाड्याला पश्चिम वाहिनीतून वाहून जाणारं पाणी आपल्याला एकदा मिळवून द्यायचं आहे. आणि असे जे मोठे प्रकल्प होतात ज्याच्याकडे मोठा काही पैसा उभा केला जातो, ऐंशी पन्नास हजार कोटीचा प्रकल्प एखादा शक्तीपीठ किंवा महामार्गावर खर्च करण्यात येईल, ते माझी सरकारला आव्हान असेल, आमच्याही सरकारकडून ती अपेक्षा असेल की मराठवाड्याला पश्चिम वाहिनीतून वाहून जाणारं पाणी जर आपण सरळ थेट मराठवाड्यासाठी आणू शकलो, सगळ्या जिल्ह्यांचा उद्धार होईल आणि पैसा चांगल्या कामासाठी वापरला जाईल.